आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
नमस्कार. आज सकाळी मिरज पंढरपूर रोडला SR हॉटेलच्या समोर माळी वस्तीमध्ये एक 2 महिन्याचं लहान मुलगी कोणतरी टाकून गेलेलं आहे. त्या मुलगीला आम्ही ताब्यात घेऊन दवाखान्यात दवा उपचार करत आहोत. या संदर्भात आपल्या एरियात कोणत्या महिलेनं हे बाळ टाकलं असेल किंवा आपल्या एरियात कोण महिला यावेळी बाळंतपण झाला असेल तर त्याबाबत माहिती आम्हाला सांगावी. तुमचं नाव गुप्त ठेवलं जाईल. हे मूल कुणी टाकलंय याच्याबद्दल फक्त माहिती आम्हाला द्या. तुमचं नाव गुप्त ठेवलं जाईल. धन्यवाद.